एवढं सुद्धा कळत नाही हिला.
मामा मूड खराब केला या बाईनी.
एवढ्या प्रेमाने मला पाठवलं, तुम्ही म्हणले की आता सगळं सुखी झालंय, सगळं चांगलं झालंय, आणि तुम्ही परत त्या भटक भवानी सोबत काय करू राहिले?
आणि तू कोणती साधी भवानी का?
ए तो मा नवरा आहे, नीट बोल, थोबाड फोडीन तुझा.
ए गप्पा, माझ्या नवऱ्याला फसवलं का कमी पडली होती का?
नाही नाही, असं एवढा गुलू गुलू नाही करत बसले तुझ्या नवऱ्यासोबत मी.
हा हा करीन, चल रे हो इकडं.
बरं इकडे.
अगं लाजा वाटू दी लाजा, कळतं का कोणा संसारात काय करावं
हा
अरे तुझा काय संबंध आहे इथं?
आणि काय?
हम्म
कामाला आहे का मला मारायला?
मग कामाला नाही काय?
हा, मग मला मारायला कामाला आहे का तू?
काय रे?
त्या मला हाणायला ठेवलं काय?
अहो तुम्ही त्याला का हाकलून देताय?
ए बाई हो इकडं
हा?
हा इकडे.
इकडं हो.
हो त्याला का हाकलून देताय तुम्ही? अहो, तुमच्यावर एवढं, तुम्हाला एवढं जीव लावला, मी काय कमी करते सांगा ना मला तुम्ही.
माझ्यावर हात उचलायला लागले का तू?
हा
असंच असतं दुसऱ्यांचे संसार उद्ध्वस्त केल्यावर.
संसार तू उद्ध्वस्त करती बाई.
तू आधी केला,
अगं मा नवऱ्यासोबत तू गुलू गुलू करती.
तू माझ्या नवऱ्यासोबत गुलू गुलू गेले ते चाललं का?
अहो काय हिला समजून तर सांगा कोणी, काय करू बाई मी, मा नशीब फुटलंय.
कसं वाटत दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या म्हणजे आपला नवरा दुसऱ्या संग पाहिल्यावर कसं वाटत?
हा कसं वाटत नाही, नाही काय वाटत.
हा वाटत ना? मग मला काय त्रास झाला असन?
बघ तुला हे लय भोगावं लागन, तुला सांगून ठेवते मी.
तुला पण तुला पण का मी काय विसरणार आहे काय?
हॅलो, हा
तुला आहे ना पदोपदी आठवण.
राग्या बो, कोण बोलतोय?
बघ तुला.
मी भान्या भान्या.
ए भाना इकडे.
पुढे पुढे.
हा, याला मालकीनीचा नवरा आहे काय? हा,
तू कोण आहे रे?
मी भान्या भान्या.
म्हणजे तू भाणे आहे का तो गडी का?
हा, ठेवलेला कामाला कामाला. हा
बारीकड फोन दे.
हा, ते प थोडी कामात बिजी, ते भांडणं चालू आहे, ते डबल बॅटरी ते आणि काहीतरी.
भांडणं चालले?
हा,
कोणाचे भांडणं चालले?
ते नाही का एक जण येतो तो त्या तुमच्या मालकिनीकडे ते गप्पा मारायला इथं सांगतो ना. घोडा लावून घेऊ, घोडा घेऊन येता ना घोडा.
अरे ऐक ना, म्यूट केलाय त्यांना, फक्त येत आहेत का एवढंच विचारून कट कर.
हा हॅलो,
अरे माझ्या बायकोकडे फोन दे.
हा तुम्ही येणार ना इकडं?
मी आता निघालो, एक दहा मिनिटात येतो.
येता नाही ना? दोन घोडे घेऊन या, दोन.
दोन घोडे?
हा
अरे माझ्याकडे एकच आहे, दोन कुठून आणू?
लय हात लागत होता.
बर बर, एक तर आणा, एक आणा. या डबल बॅटरी घोडाच लावून टाकू. हा लवकर या लवकर.
लगेच आलो, दहा मिनिटात पोहोचतो.
हा
ठेव.
ए, मला घोडा लागणार तुला काय आनंद आहे रे?
आता येऊ ना
तुझा काय
मग
ऐका ना
संबंध आहे? हा? तू का आमच्या घरचा आहे काय?
मग मध्ये काय
आता बोल, आता बोल, आता बोल.
एक मिनिट ऐकाय. थांब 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 ए बट ए मशे ऐकून घे.
आता येतोय ना तुझा नवरा? हम्म?
आपण नंतर भेटू, हिला इथून घेऊन जा. त्या नवऱ्याला कळलं ना आपल्याला भेटता येणार नाही. हिला गोडी बोलून घेऊन जायला माफी माग.
बर,
काय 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 गुलगुलू करती? हा आता नवरा येतो ना, आता बसव ना याला इथंच.
हा
बसा.
हा बसवीन मी त्याला सांग,
आता काय झालं?
बस खाली, डबल
त्याचं
बसा इथं,
बॅटरी बस खाली, बस
काम आहे.
ए, राग्याला येऊ द्या.
बस.
जा
बसा.
हा बस बस खाली.
हा, बसा.
हा बस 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 हा, बस.
मी पण काय घाबरतो का? मी पण बसायला तयार आहे. बसा बसा
हा
तिचा नवरा
बसा.
स्वामी
याला हाकलून दे, याला हाकलून दे पहिले.
पाहू दे तुम्हाला सासू झाली.
मी कामाला इथं, कामाला कामाला आहे मी.
जा ना जा ना जा ना.
का मला इथं आहे का तू?
मग हा
अरे ऐक ना, जा ना
अरे, कामाला आहे का
इथंच बसायचं
हा
हा?
भाण्या, हालू नको.
हा हा अजिबात नाही.
हा हालू नको, आता हिचा नवराच येऊ दे.
हा हा येऊ दे,
हा, येऊ दे येऊ दे, बघू.
तेच म्हणलं
मध्ये जागा आहे त्याला, बस खाली इथं.
तुला काय बघायचं ना बघून घे. लय साना साना हाणते का मला?
इथंच बसा, इथंच बसा तुम्ही.
जा ना. आहे तुला माझी कदर ऐका नाही प्रश्न.
चला चला हाल.